सर्वांची आवडती मटार उसळ. वाटण करून घेऊयात. टोमॅटो, कांदा, ओलं खोबरं, काजू, कोथिंबीर, लसूण. मटार ब्लांच करून घेतलेत बर का. हिंग, हळद, कांदा. कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. मस्त वास सुटलाय म्हणजे परतून झालाय. लाल तिखट, गरम मसाला आणि सबजी मसाला. पुन्हा दोन मिनिटं परतून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार पाणी, मीठ. ग्रेव्ही छान उकळले. आता मटार, स्वादासाठी कोथिंबीर. मटार उसळ रेडी. Enjoy.